कोणताही उद्योग हा एखाद्या कौशल्यानेच होत नाही, तर तो मनाच्या प्रचंड अशा इच्छाशक्तीने होतो. उद्योग उभारताना अनेक अडचणी येतात. त्या अडचणींना धैर्याने सामोरे जाऊन प्रश्न सोडवता येतात. या प्रसंगी नैराश्य येते, अपयशाची भीतीही वाटते. पण याला सकारात्मक राहून सततचा संघर्ष करून उद्योगात यशस्वी होता येते, असा मोलाचा सल्ला क्यूक हिल टेक्नॉलॉजीचे व्यवस्थापकीय संचालक शिवश्री डॉक्टर कैलाश काटकर यांनी दिला. मराठा सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचा पुणे जिल्हा कक्षाचा प्रथम वर्धापन दिन नामांकित उद्योजकांच्या मार्गदर्शन आणि उपस्थितीत बालगंधर्व रंगमंदिर येथे साजरा झाला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी व्यवसायात यशस्वी झालेल्या उद्योजकांचा विशेष सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिवजल इन्फ्राचे व्यवस्थापकीय संचालक शिवश्री सचिन भोसले, येवले अमृततुल्यचे व्यवस्थापकीय संचालक नवनाथ येवले, शिवश्री सचिन भोसले, मराठा सेवा संघाचे प्रवीण गायकवाड आणि मराठा उद्योजक पुणे कक्ष अध्यक्ष अर्जुन खामकर आदी उपस्थित होते. या प्रसंगी अभिजित घाटगे, दादा भापकर आणि इतर उद्योजकांनी सुरेख मार्गदर्शन केले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणावर मराठा बंधू भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालासाहेब कोबल, रोहित जगताप, शंकर मांजरे, बालाजी चव्हाण, मुकेश पाटील, महेश अंबाड, स्वप्नील इंदुलकर, गणेश अवताडे, सुरेश वालंज, सचिन वटाणे यांनी विशेष परिश्रम घेतले.
उद्योजकांना एका प्लॅटफॉर्मवरती आणावं. या अ, उद्योजक कक्षाच्या माध्यमातनं आज अ, बरेचसे नामांकित उद्योजकांना बोलवण्यात आलं. त्यांनी त्यांच्या त्यांची जर्नी, त्यांचे गायडन्स हे नवतरुण उद्योगासाठी किंवा जे आत्ता ऑलरेडी उद्योजक आहेत, ज्यांना उद्योजक व्हायचं, त्यासाठी फार मौल्यवान मार्गदर्शन इथं करण्यात आलं. आणि मला निश्चितच वाटतं की अशा प्रकारच्या अ, अधिवेशनातनं, अशा प्रकारच्या कार्यक्रमांना अ, उद्योजकांना एक नवीन नवीन संधी, एक नवीन नवीन आयडिया निर्माण होते, जेणेकरून त्याच्या उद्योजका उद्योगाला उद्योज उद्योजक उद्योगाला फार मोठी भरारी लाभते. तर इथं जमलेल्या सगळ्या उद्योजकांचे आणि आज आलेल्या पाहुण्यांचे मी मराठा उद्योजक कौश क- कक्षातर्फे अ, धन्यवाद व्यक्त करतो.
एकदम छान कार्यक्रम हा पार पडलेला आहे. इथं आल्याच्या नंतर अ, चांगली अ, उत्साह प्रत्येकामध्ये होता, कारण प्रत्येकजण एक उद्योजक आहे. एक अ, ब्रीद वाक्य घेऊन आपला मराठी समाज, मराठा समाज जो पुढं चाललेला आहे की आपण मो नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे झालो प पाहिजेत, या एका विचाराने सगळेजण एकत्र आलेत आणि प्रत्येकजण आपापला व्यवसाय या एका मंचावरती येऊन शेअर करतोय आणि प्रत्येकाचा व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करतोय. असंच इथून पुढं मराठा समाजाने एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, म्हणजे एकमेकांना मदत करून आपला प्रत्येकाचा व्यवसाय वाढून आपला समाज कसा पुढं जाईल, असंच एका एकजुटीने राहून समाजाला जे सगळ्यांचं योगदान आहे इथून पुढं असंच राहील. आणि एकदम छान प्रोग्राम झाला. याच्यामध्ये नऊ उद्योजक अ, अ, आ- भरपूर आलेले होते, ज्यांना स्व स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे आणि काही उद्योजक पण आलेले होते. याच्यामध्ये अ, प्रमुख म, लोकांच्या ज्या मुलाखती झाल्या त्याच्यामधनं व्यवसायामध्ये पुढं काय अडीअडचणी येणार आहेत, भविष्यात आपल्याला काय करायचं आहे, या भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या या कार्यक्रमामध्ये शिकायला मिळाल्या. त्याच्यामुळं हा कार्यक्रम एकदम खूप छान झालेला आहे. धन्यवाद.
जे एक मराठा महाराष्ट्रातील एक भगवं वादळ जसं पूर्वीप्रमाणे एक होतं, तसं आज अ, पाटील साहेबांनी जे सगळ्यांना एकत्रित केलं त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक व अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्रातली आज इथून एवढ्या लांबून सगळी लोकं आली आणि या सगळ्यांना एकजुटीनं एकत्र करण्याचं जे पाटील साहेबांनी काम केलं, ही खरंच एक मनापासून कौतुकास्पद हे तुमचं काम आहे. आणि इथून पुढं आमचे सगळ्यांचे पण साथ राहील आणि आम्हा सगळ्यांना बोलावल्याबद्दल धन्यवाद.
ते आल्यानंतर तिथे आलेले सगळे स्पीकर्स जे वक्ते होते आणि प्लस इथे जे डे डे डेली डेडिकेट्स डेलिगेट्स जे आले होते ऐकायला लोक, ते सगळी गर्दी पाहून अ, मला खूप आनंद झाला. स्पेशली मी ज्या सगळ्यांचे ज्या स्पीचेस ऐकले आणि त्या स्पीचेसमधून मला एक जाणवलं की अ, आपल्या मराठा समाजामध्ये असे कितीतरी उद्योजक आहेत ऑलरेडी, जे अजून लोकांपर्यंत तितकेसे माहीत नाही आहेत. फक्त गिने चुने जे मोठे मोठे आहेत तेवढेच अ, माहिती आहेत, पण अ, छोट्यापासून आता ऑलरेडी बऱ्यापैकी एका टप्प्याला जाऊन पोहोचलेली आहेत आणि अ, त्यांच्याकडे खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि अ, ह्याच्यातून मला असं वाटतं की बाकीच्या मराठी लोकांच्या स सम अ, ह्याच्यातून समाजातून नवीन पिढीने, नवीन तरुण पिढीने पुढे यायला पाहिजे आणि अशा सगळ्या करंट उद उद्योजकांकडून त्यांनी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. आणि अ, जसे यांच्याकडे कोर्सेस पण आहेत, ते हा क्लब जॉईन करायला पाहिजे. क्लबमधून अ, जसं ते म्हटले की नेटवर्किंग होतं आहे आणि नेटवर्किंगमधून तुम्हाला ते बरोबर ऑटोमॅटिकली चालना मिळते की पुढे आपण उद उद्योग कसा वाढवला पाहिजे, कसा पुढे नेला पाहिजे आणि पुढे काय काय चॅलेंजेस येऊ शकतात. आणि अ, खूप ग्रेट आहे, खूप चांगलं आहे. अ, मला खूप आवडलं अ, जे काही ब- आजचा इव्हेंट झाला आणि आजचे जे काही स्पीचेस झाले आणि त्याच्यातून जो काही मेसेज आज बाहेर पडला आणि लोकांपर्यंत पोचला, अ, त्याचा डेफिनेटली काही ना काहीतरी फायदा होणार आहे, एवढं तर मला निश्चित दिसतं. Thank you.
एक तर सर्वांचं मनापासून धन्यवाद याच्यासाठी मानेल की जे आम्ही खालून सुरुवात म्हणजे छोट्या उद्योजकापासून सुरुवात केली ती ती आज ज्यांना लिस्टिंगपर्यंत जे आपले उद्योजक काम करतायत ते आपल्या ह्या व्यासपीठावर आले आणि सर्वांना मार्गदर्शन केलं. त्यांच्याकडून माझी परत पुढची अपेक्षा अशीच असेल की जेव्हा जेव्हा आमच्या छोट्या उद्योजकाला गरज पडेल तेव्हा तेव्हा ते असेच वेळ देतील, वेळ वेळ काढतील अशी अपेक्षा आहे. आणि दुसरं परत छोट सर्व व्यवसायांना उद्योजकांना एक आव्हान आहे की जे वीस तारखेला जळगाव येथे जे अधिवेशन घडतंय ते शंभर टक्के सगळ्याला नक्की त्याचा फायदा होईल. तर त्यामुळे आवर्जून सर्वांनी यावं अशी माझी नम्र विनंती.